Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
खोटा फॅक्टरीला न्यायालयाने टाळे लावले हे आपण सगळ्यांनी बघितलं आणि त्याच्यामुळे उबाठा सेनेचे भोंगा आणि स्वयंघोषित महाविकास आघाडीचे प्रवक्ता म्हणून जे स्वतःला बोलवतात त्यांना योग्य ती चपराक न्यायालयाने लावलेली आहे. खोटं बोल पण रेटून बोल हे सातत्याचा धंदा महाविकास आघाडीचा मागच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये आपण सगळ्यांनी बघितला आणि त्याच्यामुळे संविधान बदलणार असं एक खोटं नरेटिव्ह, त्याचबरोबर अटल सेतूबद्दलचं खोटं नरेटिव्ह, त्याचबरोबर राज्यातनं उद्योग व्यवसाय बाहेर चाललेत हे खोटं नरेटिव्ह, असे सातत्याचे फेक नरेटिव्ह पसरवण्याचं काम हे महाविकास आघाडीकडनं होत होतं. आत्ताच आपण बघितलं की सेमीकंडक्टर्सचं फार मोठं प्रोडक्शन युनिट हे आपल्या राज्यामध्ये सुरू होतं आहे. त्याचबरोबर अनेक खोट्या नरेटिव्हमधला भाग म्हणून राष्ट्रपती राजवट आणणार, इलेक्शन पुढे ढकलणार, धारावीचं विकासाच्या संदर्भातलं खोटं नरेटिव्ह, असे अनेक खोटे नरेटिव्ह मांडण्याचं काम हे महाविकास आघाडीने सातत्याने केलं आणि त्याचा हा जो मुखवटा आहे, हा जो पडदा आहे, हे फाडण्याचं काम खरं तर न्यायालयाच्या या निर्णयाच्या माध्यमाने झालेलं आहे. निश्चितपणे येत्या काळामध्ये सत्यता ही लोकांच्या समोर आलेली आहे, खरी परिस्थिती काय आहे हे लोकांना लक्षात आलेलं आहे आणि त्याच्यामुळे महायुतीच्या माध्यमाने खऱ्या अर्थाने राज्याचा विकास होतोय, राज्याला न्याय द्यायचं, राज्याची प्रगती करण्याचं काम हे महायुतीच्या माध्यमाने होतंय हे लोकांना स्पष्ट झालेलं आहे.
सर, राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका कार्यक्रमामध्ये काल ए पी जे अब्दुल कलाम यांची तुलना ओसामा बिन लादेन यांच्याशी करण्यात आली, त्याबद्दल काय मत आहे?
नाही, ही खऱ्या अर्थाने तुतारी पक्षाची ही भूमिकाच आहे, ही त्यांची मानसिकता आहे, ही त्यांची विचारसरणी आहे. खरं तर हा प्रश्न आपल्या सगळ्यांकडनं रोहित पवारला विचारला गेला पाहिजे, हा प्रश्न जयंत पाटलांना विचारला गेला पाहिजे, हा प्रश्न पवारसाहेबांना विचारला गेला पाहिजे, हा प्रश्न सुप्रिया सुळेंना विचारला गेला पाहिजे की तुमचं म्हणणं काय, तुम्ही या भूमिकेशी सहमत आहात का आणि समर्थन देता का, हे त्यांनी समाजामध्ये स्पष्ट करावं आणि समाजामध्ये जाती जातीमध्ये वाद लावण्याचे धंदे हे जे लावलेले आहेत हे समाज निश्चितपणे खपवून घेणार नाही.
अ, गुन्हा दाखल करण्याचा आपण भेदभावाचा.
या संदर्भातली भूमिका महिला मोर्चाच्या माध्यमाने घेण्यात येत आहे, हे आपल्याला नजीकच्या काळात लक्षात येईल.
आता मंत्रालयामध्ये उपमुख्यमंत्री फडणवीस यांचं ऑफिस फोडण्यात आलं, कुंड्या फेकण्यात आल्या, त्या संदर्भात काय?
त्या संदर्भात जी आरोपी आहे ती एक महिला आहे आणि त्यावेळेस कर्मचारी जे उपस्थित होते ते सर्व पुरुष पोलीस अधिकारी असल्याकारणाने, पोलीस कर्मचारी असल्याकारणाने त्यांनी त्या महिलाला त्या तिकडे पकडणं हे योग्य नव्हतं आणि त्याच्यामुळे महिला पोलीस अधिकारी तिकडे उपस्थित नसल्याकारणाने पण सी सी टी व्ही फुटेजच्या माध्यमाने योग्य ती कारवाई, म्हणजे पूर्ण फुटेज घेऊन योग्य ती कारवाई शासन करणार आहे.
साहेब, अक्षय शिंदेच्या दफनविधीसाठी मनसेने विरोध केला आहे, त्यांना जमीन दिली नाही दफनविधीसाठी, तुमची काय भूमिका असणार?
याच्यामध्ये समाजा समाजाचा तो विषय आहे, मला असं वाटतं मी त्याच्यामध्ये बोलणं काही योग्य नाही.
आपला आपला.
अरे बुवा, किती
विकास आघाडीच्या खोटा फॅक्टरीला न्यायालयाने टाळे लावले हे आपण सगळ्यांनी बघितलं. सातत्याने खोटं बोल पण रेटून बोल हा जो धंदा रोज उबाठाच्या भोंग्यांनी लावले होतं आणि त्याचबरोबर स्वयंघोषित स्वतःला महाविकास आघाडीचे जे प्रवक्ते म्हणत होते त्यांना न्यायालयाने योग्य ती चपराक दिलेली आहे आणि त्याच्यामुळे जो खोटा नरेटिव्ह मग संविधान बदलण्याच्या संदर्भातला असो किंवा राज्यामधनं उद्योगधंदे बाहेर चालल्याच्या संदर्भातला असो, हे जे खोटे नरेटिव्ह सातत्याने पसरवण्याचं आणि लोकांमध्ये द्वेष भावना पसरवण्याचा धंदा चालू होता तो निश्चितपणे बंद झालेला आहे, योग्य तो न्यायालयाच्या निर्णयाच्या माध्यमाने असा आम्हाला वाटतं. आणि त्याच्यामुळे आता त्यांनी हे खोटं बोलण्याचे धंदे बंद करावे, आपल्या खोटा फॅक्टरीला टाळा लावावा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.